राज्याच्या राजकारणातील आताची एक महत्त्वाची आणि सनसनाटी उडवून देणारी बातमी. देवेंद्र फडणवीस उद्धव ठाकरे यांची झाली भेट. भाजपा आणि शिवसेना ठाकरे जवळ येण्याची शक्यता. या नेत्याच्या वक्तव्याने झालंय शिक्कामोर्तब आणि राज्यात झालीय चर्चा. नेमकं झालंय काय ते आपण सविस्तर बघूया. राज्याच्या राजकारणात अजित पवार शिंदे गट हे जरी भाजपामध्ये असले तरी भाजपा त्यांच्यासोबत सुख समाधानात दिसत नाही. भाजपाला ठाकरे नसल्यामुळे अनेक ठिकाणी नुकसान सोसावं लागलं आहे. लोकसभेत सुद्धा त्यांचा दारुण पराभव झाला होता. त्यामुळे आता त्यांच्याकडून ठाकरेंच्या जवळ येण्याचे प्रयत्न सुरू झाले आहेत का अशी चर्चा आहे. कारण वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते सिद्धार्थ मोकळे यांनी केलेल्या दाव्यानुसार देवेंद्र फडणवीस हे मातोश्रीवर पाच ऑगस्टला उद्धव ठाकरेंच्या भेटीसाठी गेले होते, परंतु ठाकरेंनी नकार दिला व फडणवीसांची भेट नाकारली. तसेच संजय राऊत यांनी सुद्धा भाजपाचे अध्यक्ष जे पी नड्डा यांची पंचवीस जुलैला दिल्लीत भेट घेतली असा दावासुद्धा वंचित बहुजन आघाडीने केलेला आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे उद्धव ठाकरेंच्या जवळ जरी जायचा प्रयत्न करत असले तरी ठाकरे मात्र त्यांचा वडिलांचा पक्ष फडणवीस यांनी फोडल्यामुळे फडणवीसांचं त्यांना जवळ जाणं पसंत नाही. त्यामुळे आता भाजपाला मात्र एकाकी राज्याच्या राजकारणात राहावं लागेल असं दिसतं. कारण अजित पवारसुद्धा शरद पवारांकडे कधीही जाऊ शकतात. त्यामुळे उद्धव ठाकरे काँग्रेस आणि शरद पवार यांचा पक्ष मात्र महाराष्ट्रात मजबूत झालेला आहे. त्यामुळे फडणवीसांना पुढे असे अनेक झटके बसतील. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, ठाकरेंनी फडणवीसांना नाकारलेली भेट योग्य आहे का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.